अखंड महाराष्ट्राला नव्हे तर देशाला हळहळ वाटणारी, हळहळ व्यक्त झालेली आमच्या 2 दिवसापूर्वी वसमत तालुक्यातील, हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज या गावची घटना. सकाळचे 7:30 वाजता एक 250 रुपये रोजासाठी 10 ते 12 मजूर, 10 ते 12 महिला बाहेर गावाला कामाला हळद काढणी जात असताना त्यांचा ट्रॅक्टर विहिरीमध्ये पडून 7 महिलांचा मृत्यू झाला. तर ही नेमकी घटना कशी घडली, नेमकी चूक कोणाची होती, ड्रायव्हरची का विहीर मालकाची का हळद मालकाची? तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या 3 ते 4 मिनिटाच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. तर मंडळी, सध्या आमचं वसमत मार्केट मराठवाड्याचं, आशिया खंडातलं सर्वात मोठं मार्केट म्हणलं तरी चालतंय. हळदीचं सर्वात मोठं, आशिया खंडातलं, मराठवाड्यातलं सर्वात मोठं, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मार्केट म्हणजे वसमत. आणि या वसमत मार्केटमध्ये मार्च, एप्रिल, मे हे 3 महिने हळदीचा हंगाम मोठ्या प्रमाणात असतो. आणि तसं 12ही महिने या मार्केटमध्ये हळदीची आवक असते, पण हळद काढणीचा जो पिरियड असतो तो असतो मार्च, एप्रिल, मे. तर या 3 महिन्यामध्ये हळद काढणी मोठ्या प्रमाणात आमच्या वसमत मार्केट यार्डात, मार्केटच्या आजूबाजूच्या खेड्यानं चालू असते. तर त्यामध्येच एक महत्त्वाचं गाव म्हणजे गुंज. आणि या गुंज गावातील थोडंसं बाजूला एक वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये 10 ते 25 एक 30 एक घरं आहेत. लहुजीनगर नावाची वस्ती आहे. तर दररोजच ह्या महिला हळद काढणीस बाहेर गावात जात असतात. पण 2 दिवसापूर्वी जर आपण बघितलं तर हळद काढणीस जात असताना त्यांचा ट्रॅक्टर म्हणजे एक भुईसपाट जमीन लेवल विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये ट्रॅक्टर गेला आणि पूर्णपणे ट्रॅक्टर विहिरीमध्ये. तर दररोजच त्यांचा एक दररोज काम करणे त्यांची पद्धत. सकाळचे 7:30 वाजले होते. 7:30 वाजता मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीमध्ये कोसळला. कारण त्या विहिरीला एक कटघरण नव्हतं. म्हणजे 3 फुटाचं जे कटघरण असलं तर 7 ते 8 महिलाच जिवंत राहत होत्या. कारण त्या विहिरीला कटघर नसल्यामुळं, सरळ जमीन लेवल विहीर असल्यामुळं तो ट्रॅक्टर सरळ जमिनीमध्ये विहिरीमध्ये गेला आणि ड्रायव्हरनं उडी खाली. ड्रायव्हरनं त्याचा त्याचा जीव वाचवला, पण ड्रायव्हरची चूक होती याच्यामध्ये. कारण की त्याने एक तर 10-12 माणसाचा खून केल्यासारखा त्याने केला. कारण की स्वतः ट्रॅक्टर तर चालवता आले नसल्यामुळं आपण चालवायचं नाही ना, पण दुसऱ्याचा सुद्धा जीव त्या ड्रायव्हरच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हे सर्वस्व ड्रायव्हरचा हलगर्जीपणामुळे झालेला मृत्यू 7 ते 8 महिलांचा त्यांनी खून केलेला असंच म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. तर मंडळी, दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणलं तर 7 ते 8 महिला तिथं मृत्युमुखी पडल्या. लहान लहान लेकरं त्या महिलांची. 200-250 रुपये रोजावर काम करण्यासाठी महिला 200-250 रुपये रोजावर काम करण्यासाठी हळद काढण्यासाठी जात असतात. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे हे पैशाची गरज नेमकी कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं तितकंच महत्त्वाचं. दुसरं एक आमच्या ग्रामीण भागामध्ये एक गट म्हणजे फायनान्स गट म्हणजे सोमवारचा गट, मंगळवारचा गट, असे गट हे हप्ता भरणं म्हणजे 1000 रुपये भरायचे, 2000 भरायचे, 500 भरायचे, असे असे गट आमच्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात गटवाले साहेबन गट फायनान्स व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालत आहे. कारण की 1000 रुपये 500 रुपये महिना महिलांना सोमवारी किंवा मंगळवारी या हप्त्यामध्ये 1000-2000 रुपये भरावं लागतात. या गटामुळं जास्त कामाची ओढ लागायली, त्यामुळं कामाचं काही म्हणजे माणसाला काही ह्या ग्रामीण भागातील महिलांना म्हणजे कामाची जास्त हाव लागायली. सकाळी 7:30 वाजता, आता शहरी भागात जर बघितलं तर शहरी भागातील लोक झोपेतून सुद्धा उठत नाहीत, त्यावेळेस आमच्या ग्रामीण भागातील लोक कामाला जातात. कारण कृषीप्रधान देश आहे, इथे एक एकर गरीब जर गरीबच आहे आणि देशाला 70-75 वर्ष स्वातंत्र्य मिळून झाले तरी पण गरीब अद्यापही गरीबच आहे. तर मंडळी, 7 ते 8 महिला त्या विहिरीमध्ये मृत्युमुखी पडल्या, ती घटना घडली. तर हा सकाळी 7:30 वाजता हा अपघात झालेला आहे. खरं तर या ड्रायव्हरच्या चुकीमुळं 7 ते 8 महिलांना जीव गमवावा लागला. पूर्णपणे चूक या ड्रायव्हरची असल्यामुळे ड्रायव्हरनं उडी खाली आणि 7 ते 8 महिलांचा तिथं विहिरीमध्ये जीव गेला. कारण की विहिरीमध्ये सरळ ट्रॅक्टर गेल्यामुळं काही महिलांना अशा टॅलीमध्ये पडत असताना आजूबाजूच्या कपाऱ्या लागून काही महिलांचा मृत्यू झालेला आहे आणि काही महिलांना थोडंच पोहणं असते, त्यामुळं हा सर्वस्व जर ट्रॅक्टर मालकाला माझी विनंती आहे, जर आपल्याला ट्रॅक्टर जर परफेक्ट माणसाला चालवायला पोरासोराच्या हाती ट्रॅक्टर चालवायला देऊ नका, ही नम्रतेची विनंती. आज एका चुकीमुळं 7 ते 8 महिलांचा मृत्यू झालेला आहे. एका माणसानं 7 ते 8 महिलांचा खून केला म्हणलं तरी काय अवघड ठरणार नाही. अशी घटना आमच्या हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज या गावी झालेली आहे. गुंज येथील महिला आलेगाव शिवारामध्ये हळद काढण्यास जात होत्या आणि हळद काढण्यास जात असताना एक रोडच्या लगत एक विहीर होती. जी विहीर हे जमीन लेवल सपाट लेवल असल्यामुळे त्या विहिरीत ट्रॅक्टर गेला आणि ट्रॅक्टर जाऊन ड्रायव्हरनं उडी खाली, ड्रायव्हरला ट्रॅक्टर आवरला नाही, त्यामुळं विहिरीमध्ये ट्रॅक्टर जाऊन त्या महिलांचा मृत्यू झालेला आहे. अशी घटना 2 दिवसाखाली आमच्या हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज या गावी घडली. अख्ख्या महाराष्ट्रानं हळहळ व्यक्त केलेली आहे, देशानं सुद्धा हळहळ व्यक्त केलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांना 5 लाख रुपये, त्या कुटुंबाला 5 लाख रुपयाचं आर्थिक सहाय्यसुद्धा देण्यात आलं आहे. पंतप्रधान मोदी यांच्या माध्यमातून सुद्धा 2 लाख रुपयाचं आर्थिक सहाय्य देण्यात आलेलं आहे.
आमचे स्थानिकचे आमदार, खासदार असतील यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्या शिक्षणाची यांची जबाबदारीसुद्धा उठवण्यात घेण्यात आलेली आहे. तर ट्रॅक्टर मालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, ट्रॅक्टर मालकांना शेंबड्या पोरायच्या म्हणलं तरी काय हरकत नाही, ज्यांना ट्रॅक्टर चालवायचं त्यांच्याच हातात ट्रॅक्टर द्यावं ही नम्र विनंती. तर मंडळी, होतं गुंज गावातील थोडंसं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करावा. तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.